पेशी भित्तिका हे पेशीचे सर्वात बाहेर असणारे आवरण असते. या आवरणाच्या भोवती आतील बाजूस आणखी एक आवरण असते, ते म्हणजे पेशीपटल. या पेशीमध्ये पेशीद्रव्य असते, ज्यात विविध पेशी अंगके जसे की केंद्रक, तंतुकणिका, लवके, आंतरद्रव्य जालिका, गॉल्गी काय आणि रिक्तिका विखुरलेल्या असतात. प्राणी पेशींमध्ये पेशीपटल हे सर्वात बाहेरचे आवरण असते. या पेशींमध्ये पेशीभित्तिका नसते. प्राणी पेशींमध्ये सुद्धा पेशीद्रव्य असते आणि या पेशीद्रव्यामध्ये केंद्रक, तंतुकणिका, गॉल्गी काय, आंतरद्रव्य जालिका, रिक्तिका आणि लयकारिका विखुरलेली असतात. पेशींचा प्रत्येक घटक हा विशिष्ट कार्य करतो. जर आपल्याला पेशीमध्ये होणाऱ्या प्रक्रियांबद्दल जाणून घ्यायचे असेल तर पेशीमधील प्रत्येक घटकांबद्दल माहिती असणे आवश्यक असते. चला तर मग यावर्षी पेशी घटकांबद्दल सविस्तररित्या जाणून घेऊया.